कुठं? हा, दिसलं मला सांगणार का?
हा, सांगतो की.
हा.
लय मोठा तरस होता वा. आणि तू टाकला का, दोन होती, दोन अशी पळाली वय, लय जोरात पळाली वर.
हम्म.
दगडी अशी धपा धपा दगडी घातली आम्ही. कुत्री लय पळाली त्यांच्या मग. कुत्र्यानं किंजाळलं का, माघारी फिरलं का ती कुत्री आहे पळाली डायरेक्ट बकऱ्या का आमच्या.
हम्म. हम्म.
लय नाही, बकरू नाही मारलं, लय बिल.
बकऱ्यांना मारलं का मग?
आणि आम्ही इकडे खाली आलो का तेव्हा परत तिकडे वर गेलती, आडवाला गेलती.
हम्म. हम्म.
काका मग तरस बघ, तेव्हा बघतोय त्याला का तरस लय मोठा, लांब लय मोठा दिसतोय. जवळ ना जवळ ना पाहिला मी बघा, पण वाघ हे कुत्र कसं आहे तसं बा जवळ ना पाहिलं, बारीकच होतं.
हम्म. हा, कुत्रा कधी दिसतं बरोबर.
हा, लय बा असं एवढं होतं, पण लय मोठ, लांब लय मोठं दिसतो. जवळ लय बारकं दिसतो, लांब लय.
बापू आहे का आता?
आहे की.
कुठे?
आहे की बघ.
ती येणार आहे का?
हा.
मग तिकडे गेला बघून बिघून ठेवा की, सांगा की मला.
सांगतो की.
हा.
सांगतो की. तू येणार आहे का?
अरे मी लगेच येणार, लगेच. आता म्हणला ना बाबा हाय, लगेच येणार मी, बघणार दुसऱ्या दिवशी लगेच भाऊ फोटोग्राफर घेऊन तिथं.
आमच्याकडे कुठे नंबर आहे तुझ्यावाला?
सांगणार का नक्की?
हा.
हा.
काय त्यांना कशाला फुट लागतात?
तुला काय करायचं ते सांगत जा मला असल्यावर.
हा.
कुठं लांडगं, कुठं तरास, कोल्हा बिल्ला, कुठं काय. हा, बिबट्या, वाघ वाघ दिसतोय ना?
बिबट्या मजगी दिसतोय. बिबट्या बिबट्या खेळायला नाही आता. ते दिवशी आलतो इथं, इथं आलतं बिबट्या.
कुठं?
इथं आलतं.
कुठं? हे ह्याच्या वाड्यावर आलता वय.
आज कोणावर आहे? शुक्रवार आहे ना? हा, वाड्याच्या खाली शुक्रवारी आहे ना?
हम्म.
गुरुवारी आलता बघ, गुरुवारी.
काल वय.
हा, ओके, आलता आलता. आमचा कुत्रा गेला तिकडं. तो त्या तो ती ही दिसते, डीपी दिसते का?
हम्म.
तो तिथनं असा इकडून वर निघला.
मग आमच्या इकडूनच आला असेल की.
आमच्या, हा, तुमच्या झेंडून तसा आला, तसा वर निघला. कुत्रा असा झोपला होता, काका उठले होते पुतळ्या.
हम्म.
आणि तसं काका पळाला का, डायरेक्ट तसा खाली उतरला बिबट्या.
हम्म.
आणि मग मला जाग आली, मी पण उठलो डायरेक्ट. तिथं बिबट्या दिसला काकाला. बघ, आम्ही बॅटरी घेऊन गेलो. पिंटू काका ते मी फटाफट वाजवला का, तो ह्या इकडं आला फार वर, ह्या इकडं आला.
हम्म. हे रानाला आला वय.
हा, या रानाला आला. लय मोठा बिबट्या आहे. मग तेव्हापासून नाही आला भाऊ, दिसला नाही परत मला बिबट्या.
मग बापूला सांग मग तुझ्या काकाला तरास बॉळ बघून ठेवायला.
हा.
हा.
धरत्यात ते तर धरत्यात मग.
दादा राहायचं नाही फोटो काढायला.
होय, आणि मागं लागले.
हा. नाही लागत. तुला काय करायचंय? तू हे कर फक्त. सांग. हो.
हा. हाय.
नक्की का?
हा.